शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त भवानी पेठ मड्डी वस्ती इथं जिल्हा प्रमुख अमोल बाबू शिंदे यांच्या उपस्थितीत अभिवादन करण्यात आलं.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त प्रभाग क्रमांक 1 भवानीपेठ मड्डी वस्ती इथं शिवसेना जिल्हा प्रमुख अमोल बापू शिंदे यांच्या उपस्थितीत अभिवादन करण्यात आलं. माजी नगरसेवक प्रभाकर काशीद, लक्ष्मण दादा सरवदे, बाबुराव अण्णा सरवदे, नारायण सरवदे, अमोल कळम, सोमनाथ शिंदे, किरण चौगुले, राहुल गुरव, रायबा भोसले, गणेश सरवदे, राज हिरेमठ, तानाजी भोसले, सुनील हलकट्टी, शिवाजी सरवदे, नागनाथ सरवदे आदींसह शिवसैनिकांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.
शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आज प्रभाग क्रमांक 1 मधील शाखेच्या वतीने आज त्यांच्या जयंतीनिमित्त आज जयंती करण्यात आली. आजच्या या जयंतीच्या कार्यक्रमाला जोशी समाजचे पंच आमचे काका बाबू अण्णा सरवदे, तसेच माजी नगरसेवक प्रभाकर वस्ताद काशीद, तसेच या भागामधील सर्वच अमोल कळम, योगेश सलगर, सुनील सरवदे, विभाग प्रमुख शिवसेनेचे नारायण सरवदे, सर्व कार्यकर्ते आज या प्रसंगी उपस्थित होते आणि सर्वांच्या वतीने त्यांना आम्ही आदरांजली वाहिली.